हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ॲज अ साईट इंजिनियर किंवा Civil Engineer आपण जेव्हा steel चेक करत असतो किंवा स्काफोल्डिंग सेंटरिंग जेव्हा चेक करत असतो तेव्हा कोणत्या कोणत्या गोष्टी चेक केल्या पाहिजे, त्या ड्रॉइंगप्रमाणे आहेत की नाही ह्या चेक करावा लागतात. ते चेक करण्यासाठी सर्वात पहिले आपल्याकडं ड्रॉइंग असणे महत्त्वाचं आहे किंवा त्याच्याबद्दल सगळी माहिती असणं आवश्यक आहे. बीममध्ये कोणता steel वापरत आहे, एक्स्ट्रा steel कोणता आहे, स्किन बार आहेत का, रिंगची साईज काय आहे, नंतर त्याची स्पेसिंग किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आपण ती ड्रॉइंगमध्ये बघून ती ड्रॉइंग रीड करून आपण ती सगळं चेक करून घेऊ आणि ते कसे चेक करतात तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ती सगळी माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ही ड्रॉइंग आहे, हे दोन कॉलम दिलेले आहेत वेगवेगळे. कॉलममध्ये बार कितीचा आहे, steel कितीचा आहे ते सगळं सांगितलं आहे. आपण सगळ्यात पहिले याच्यात मेन बार चेक करूया, जे तुम्हाला आता ड्रॉइंगमध्ये दिसत आहे. आता जी ड्रॉइंग बघितली त्याच्यात बीम जे आहे कॉलम टू कॉलममध्ये जी बीम दिलेला आहे त्याचं टॉप बॉटम 16 mmचा डाय आहे आणि 3 बार आहेत. ते आपण आहेत का ते ॲक्च्युअलमध्ये चेक करूयात. हे बघा, हे 3 बार आहेत, 1 2 3. हे टॉपचे बार झालेत, हे 16 mmचे झाले 3 बार टॉपला आणि खाली बॉटमला 3 बार आहेत, 1 2 3 टॉप बॉटम हे झाले 3 बार 16 mmचे. नंतर यांनी इथं स्किन बार दिलेला आहे ड्रॉइंगवरती. मी तुम्हाला जी ड्रॉइंग दाखवत आहे त्याच्यावर स्किन बारला दोन्ही फेसला एक एक साईडला 12 mmचा बार आहे. हा बीममध्ये दिसतोय आपल्याला, तो 12 mmचा बार आहे. आता ड्रॉइंगमध्ये कॉलमच्या फेसपासून 700 mmला एक्स्ट्रा बार दिलेला आहे, रिंग दिलेली आहे 700 mm, ती आपण चेक करूया. म्हणजे 100 mm स्पेसिंगला एक रिंग आहे. कॉलमच्या फेसपासून डिस्टन्स आहे 700 mm, 100 mmला एक, 700 mmला 8 झाल्यात, म्हणजे सुरुवातीपासून 1 ते 7 ह्या 8 रिंग आहेत का ते चेक करूयात. ते चेक आपण इथं ॲक्च्युअलमध्ये मी तुम्हाला दाखवतो चेक करून ते आहेत का बरोबर. इकडं असं खाली थोडं इकडं बीम दिसते. आता बघा, हा कॉलमचा फेस झाला इथून 700 mmला. आता इथं मी 700 पकडला आहे. 1 2 3 4 5 6 7, हे 700 mmला 7 रिंग झालेत, 8. तर 0ची 1 पकडून हे 8 रिंग 100-100 mmच्या स्पेसिंगला ओके आहेत. म्हणजे एक्स्ट्राची जी रिंग दिली आहे स्पेसिंगच्या जवळची ती ओके आहे. त्याच्यानंतर कॉलमच्या फेसपासून 1155ला एक्स्ट्रा बार दिलेला आहे, तो हा साईडला टाकलेला आहे, तो मी तुम्हाला मोजून दाखवतो तो ओके आहे का. इकडे इकडे हा बघा, इकडे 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 हा बघा, तो कॉलमच्या स्पेसिंगपासून म्हणजे साईडपासून दिलेला होता 1155, तर 1200 टाकलेला आहे. तो तिथं कव्हरमध्ये जाईन, त्याच्यामुळं हा थोडा जास्त टाकला आहे. तर हा 1200 mmला टाकलेला आहे, म्हणजे हे पण ओके आहे. हे 12 mmचे 2 बार दिलेले आहेत त्यांनी एक्स्ट्रा म्हणून कॉलमच्या फेसपासून 1155. तर हा एक बार आणि खाली हा एक बार, असे 2 बार एक्स्ट्रा बार टाकलेत. हा तो एक्स्ट्रा बार आहे 1200 mmचा 1155चा, म्हणजे ती स्पेसिंग 700ची स्पेसिंग 100ला. त्याच्यानंतर दोन्ही कॉलमच्या साईडपासून 700ची स्पेसिंग सोडून मध्ये 150 mmला रिंग दिलेले आहेत 8 mm डायचा. हा जो बार आहे तो 8 mm डायचा आहे. ती स्पेसिंग 100 आहे का ती चेक करूयात आपण. 100 150, तर ती स्पेसिंग 150ला दिलेली आहे ड्रॉइंगप्रमाणे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा 150ला ही स्पेसिंग आहे, 150 300 0 150 300 450, हे बघा अशी ही स्पेसिंग पण ओके आहे. त्याच्यामुळं steel आपण जो चेक केला तो ओके आहे. एक्स्ट्रा बार, मेन बार, नंतर फेस बार, हे सगळं ओके आहे. आता त्यांनी बीमची साईज जी दिली आहे ती 300 बाय 500 आहे. मग बीमचा टॉप आपण चेक करूया, तो 300 आहे का. हा बघा, हा बीमचा टॉप 300 आहे. इनर टू इनर कॉन्क्रीट आपण भरणार आहे, त्याच्यामुळं हा जो आहे बीमचा तो 300 आहे. आणि हाईट जी आहे ती हाईटची आम्ही मार्किंग करून घेतली आहे, ती हाईट आपण एकदा चेक करून घेऊया. 500 mm बीमची हाईट आहे, तो ओके आहे का ते पण बघूयात. तो आपण जिथं लेवलचा खिळा मारलेला आहे तो आपण तिथं जाऊया आणि तो खिळा चेक करूयात. इकडे जाऊ दे.
हा लेवलचा खिळा मारलेला आहे खाली PCC पासून. हा बीमचा टॉप 500 पाहिजे, म्हणजे ही कवर पण येणार इथं. हे बघा 50 mmचा कवर आहे, ते आपण ही पूर्ण हाईट चेक करून घेऊया 500 आहे का. हे बघा इथं इथपर्यंत आपण कॉन्क्रीट भरणार आहे, त्याच्यामुळे हे 500 हे पण ओके आहे. आपण हा असे 4-5 ठिकाणी किंवा प्रत्येक बीमला मोजून घेऊयात, म्हणजे 500 बरोबर भेटतंय का ते आपल्या लक्षात येईल. त्याच्यामुळे आपला कॉन्क्रीट जास्त जाणार नाही आणि ॲज पर ड्रॉइंगप्रमाणे काम होईल, त्याच्याप्रमाणे आपण ती आपली रिक्वायर्ड क्वांटिटी त्याप्रमाणे मटेरियल यूज होईल. तर हा एक खिळा चेक केला आपण, अजून 2-3 ठिकाणी चेक करून घेऊया कन्फर्मेशनसाठी. हा पुन्हा एक खिळा मारलेला आहे 500 mmचा हाईटचा, हा 515 mm आहे, म्हणजे इथं थोडा लेवल कमी जास्त झाला आहे, म्हणजे PCC आणि हा जो खिळा आहे त्याच्यात थोडा डिफरन्स आहे. इथं थोडी PCC खाली गेली आहे, खाली म्हणजे थोडासा तिथं खड्डा पडला आहे 10 mmचा, त्याच्यामुळे तो फरक आहे. पण आपला steel जो आहे तो कवर होतोय, कवरिंग भेटते. महत्त्वाचं हे आहे की आपल्या steel ला कवरिंग भेटली पाहिजे, ती कवरिंग इथं भेटतीये, म्हणजे steel बाहेर दिसणार नाही, कॉन्क्रीट केल्यानंतर तो कवर दिसल. इथं पण एकदा आपण आपली बीमची साईज चेक करून घेऊया. 300 ओके आहे, इथं पण 300 ओके आहे. नाही, आपल्याला प्रत्येक बीमला प्रत्येक सेंटरिंग जी आहे लावलेली ती विड्थ चेक करायची आहे, प्रत्येक बीमचं steel चेक करायचं आहे, प्रत्येक बीमचं स्पेसिंग चेक करायचं आहे आणि प्रत्येक बीमला टाकलेला जो steel आहे तो ओके आहे का ॲज पर ड्रॉइंग तो चेक करायचा आहे. आणि प्रत्येक बीमला विड्थ चेक करायची आहे, 300 आहे का, हाईट चेक करायची आहे 500 आहे का, ह्या सगळ्या गोष्टी चेक करून झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर हा जो कवरिंग दिलेला आहे साईडला, हा कवरिंग जो आहे 50 mmचा तो कवर व्यवस्थित आहे का, कुठं साईडला चिपकत नाही का ते सुद्धा बघायचं आहे, ते चेक करायचं आहे. हा कवर स्पेसिंग पाहिजे steel ला, आपल्या steel ला कवर भेटला पाहिजे, तो पण ओके आहे का हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे, ते सुद्धा बघायला पाहिजे. म्हणजे steel कुठं एक्सपोज होणार नाही, steel पूर्ण कवर होईल. अशा प्रकारे प्रत्येक बीमला steel चेक करायचं आहे, कवर चेक करायचं आहे आणि सगळे जे सेंटरिंग आहे ते एका लाईनमध्ये आहे का, सेंटरमध्ये म्हणजे लाईनमध्ये आहे का, ओळंब्यामध्ये आहे का ते सुद्धा चेक करायचं आहे. आणि कॉन्क्रीट करण्याच्या आधी आपण हे जे कॉलम आहे हे कॉलमचे बार ही रिंग बांधायला पाहिजे. ही रिंग जर नाही बांधली तर हे कॉन्क्रीट केल्यानंतर यांची डिस्टन्स जे आहे ते वाकडे तिकडे होऊ शकतात. नंतर आपण कॉलमची रिंग बांधताना प्रॉपर येत नाही, नंतर हा ॲडजस्ट करता येत नाही, ॲडजस्ट खूप करावा लागतो, बेंड करावा लागतो. त्याच्यामुळे प्रत्येक बीममधून येणारा जो कॉलम आहे तो त्याला रिंग असली पाहिजे, प्रत्येक कॉलमला रिंग असली पाहिजे, म्हणजे हे बाइंड होऊन राहतात. हे सुद्धा प्रत्येक कॉलमला आहेत का ते सुद्धा चेक करून घ्यायला पाहिजे, ते सुद्धा बघायला पाहिजे. आता इथं प्रत्येक कॉलमला तसं केलेलं आहे. आणि कॉन्क्रीट केल्यानंतर इकडे घे, कॉन्क्रीट केल्यानंतर लॅपिंगसाठी बार सुटतो का हे पण चेक करायला पाहिजे. हाईट चेक करायला पाहिजे, हाईट लेवल मेंटेन मार्किंग करून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या चेक केल्यानंतर पुन्हा आपल्याला जेव्हा आपण कॉन्क्रीट करू त्यावेळेस कुठं गॅप आहेत का सेंटरिंगमध्ये ते सुद्धा चेक करायचं आहे. म्हणजे कॉन्क्रीटचं पाणी जे आहे ते वाहून जाऊ नये, त्याच्यामुळं हा खाली जर थोडा थोडा गॅप वाटत होता त्यामुळं आम्ही इथं हे कॉन्क्रिटिंग केलेलं आहे. सिमेंट आणि वाळू मिक्स करून इथं पेस्ट लावलेला आहे, त्यामुळं कॉन्क्रीटचं पाणी हे वाहून जाणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत, चेक करावं लागतंय. ॲज अ Civil Engineer हे माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही नवीन असला तरी आणि जुने असला तरी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा. Thank you.